नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक छोटासा बटवा कम पर्स, छोटी पर्स बनवणार आहोत. मित्रमैत्रिणींनो, असे व्हिडिओज मी तुमच्यासाठी नेहमीच घेऊन येत असते. जर हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण पर्स बनवायला तयार करायला सुरुवात करूया. मी अशा पद्धतीचे हे व्हिडिओ तुमच्यासाठी नेहमीच घेऊन येत असते, ज्यामध्ये आपण टाकाऊपासून टिकाऊ आणि सुंदर आकर्षक गोष्टी बनवतो. तर चला तर मग सुरुवात करूया. सर्वात प्रथम अशा पद्धतीने दुहेरी दोन पदर घेऊन एक पीस अंथरून घ्यायचा आणि त्यामध्ये ही जी बाजू आहे अशा पद्धतीने व्यवस्थित हळूहळू हळू असं पकडून घ्यायचं. दोन्ही बाजूनी समान पकडून घ्यायचं. त्यानंतर अशा पद्धतीची किंवा कशीही तुम्ही एक बांगडी घेऊ शकता, ती यामध्ये अशी घालायची आणि अशा पद्धतीने घेऊन असं मागच्या साईडने व्यवस्थित पहा, अशा पद्धतीने मागच्या साईडने ही बांगडी बांधून घ्यायची. हे अशा पद्धतीने व्यवस्थित करायचं. सुटू नये यासाठी अजून एक गाठ व्यवस्थित मारायची. त्यानंतर ही बांगडी अशी व्यवस्थित करून घ्यायची. हा कपडाही असा व्यवस्थित करून घ्यायचा. त्याला एक छानसा आकार येईल किंवा छान दिसेल अशा पद्धतीने तो करून घ्यायचा. हे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर सेम ही जी दुसरी बाजू आहे या बाजूनेही आपण असंच करूया. ही दोन्ही टोकं पकडायची, त्यानंतर दोन्ही बाजूने समान प्रमाणात अशा पद्धतीने ही दोन टोकं पकडायची, दुसरी बांगडी घ्यायची, ही अशी टाकायची. त्यानंतर परत अशा पद्धतीने इथेही दोन गाठ मारून घ्यायच्या. गाठ मारताना मात्र व्यवस्थित गाठ मारायच्या, जेणेकरून त्या सुटणार नाहीत.
पाहू शकता, इथेही अशा पद्धतीने व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. त्यानंतर अशा पद्धतीने ही पर्स सुईची करून घ्यायची, जेणेकरून ज्या साईडने आपण गाठ मारले आहे ती साईड आतमधल्या बाजूने येईल. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. सुंदर, आकर्षक, रेखीव, अत्यंत सुंदर दिसणारा हा बटवा तुमचा तयार आहे. यामध्ये तुम्ही तुमचा मोबाईल, तुमच्या गोळ्या, असं काहीही महत्त्वाचं सामान तुम्ही यामध्ये ठेवू शकता. पाहू शकता, अत्यंत सोप्या पद्धतीने अगदी 5च मिनिटात हा बटवा तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने हा बटवा अगदी सुंदर तयार झाला आहे. किती सुंदर दिसतोय हा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.